नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, सत्ता येत असते, सत्ता जात असते. आपण देशात म्हणा किंवा राज्यात म्हणा अनेक वेळा सत्तांतर झालेली बघितलेले. आता 10 वर्षापासून आपण देशामध्ये जेव्हापासून मनमोहन सिंगांचं 2014मध्ये सरकार गेलं तेव्हापासून पूर्ण बहुमताचं सरकार आपण 10 वर्ष नरेंद्र मोदींचं पाहिलं. आणि त्याच्या अगोदर खरं तर 1962 नंतर मोदी सरकार किंवा मोदींना इतकं असं प्रचंड असं बहुमत मिळालं. नंतर 2019 हे तिसऱ्या टर्मला, आता 2024ला सुद्धा नरेंद्र मोदींना एक अपेक्षा होती की आपल्याला तिसऱ्या टर्मला सुद्धा स्वतःच्या पक्षाचं बहुमताचं सरकार बनेल, एक खात्री होती. पण तसं होताना आपण पाहिलं नाही किंवा तसं होताना आपल्याला दिसलं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, राजस्थान, हरियाणा ह्या राज्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदींना भारतीय जनता पार्टीला जी अपेक्षा होती ती पूर्णपणे साफ खोटी ठरली किंवा या राज्यातील जनतेने नरेंद्र मोदींच्या अपेक्षेवर पाणी फेरलं असंही म्हणायला काही हरकत नाही, किंवा भारतीय जनता पार्टीला या राज्यातील जनतेने नाकारलं हे पण आपण म्हणू शकतो. आणि सर्वाधिक उत्तर प्रदेशामध्ये तर जास्त अपेक्षा होती. राजस्थानमध्ये आता 4-5 महिन्यापूर्वी विधानसभा होऊन गेल्या, आता तिथं पूर्ण बहुमताचं सरकार भारतीय जनता पार्टीचं आले. आणि दोनही वेळेस 2014 किंवा 2019मध्ये राजस्थानमध्ये 25 पैकी 25 लोकसभेच्या जागा या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतात आहे. पण आता बाकी त्या निम्म्याहून अधिक कमी झाल्या. आणि महाराष्ट्रात 2019पासून जी काही राजकीय अस्थिरता, एकमेकांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणं किंवा उद्धव ठाकरेंनी जी काही देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसून गद्दारी केली, तेव्हापासून जे महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती अस्थिर झाली आणि मग उद्धव ठाकरेंनी जो काही सत्तेसाठी सारीपाट खेळला आणि देवेंद्र फडणवीसांना 2.5 वर्ष सत्तेपासून बाहेर ठेवलं, नंतरच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी काय झाल्या, एकनाथ शिंदे, अजित पवार सरकार, या सगळ्या गोष्टी आपल्या 50 वेळा सांगून झाल्या. आणि मग लोकसभा महायुतीचं गठन झालं, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, दोन्ही बाजूला 3-3 पक्ष, सत्तेचं या सगळ्या जुळवाजुळवीमध्ये किंवा जागा वाटपांमध्ये मागे पुढे या राजकारणाचा अनेक वेध घेताना आपण या सगळ्या गोष्टी सांगितल्या असतील. मग महाविकास आघाडीतील 3 पक्ष, मग शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, यांचं एक पारडं, किंवा भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे शिवसेना असेल किंवा अजित पवार राष्ट्रवादी, हे एक पारडं. आणि दोन्ही बाजू तशा म्हटल्या तर भरभक्कम. इकडे उद्धव ठाकरेंची पार्टी एकनाथ शिंदेंनी नेली, त्यांना नवीन चिन्ह मिळालं मशाल. अजित पवारांनी शरद पवारांची पार्टी नेली, शरद पवारांना तुतारी मिळाली. हाय आपण इतिहास बघितला, न्यायालय बघितलं, सुप्रीम कोर्ट पाहिलं, नंतर निवडणूक आयोग पाहिला. आणि मग लोकसभेच्या 48 जागा, मग या जागांचं वाटप, या 6 पक्षांमध्ये वाटप. मग इकडं महाविकास आघाडीमध्ये 21 जागा उद्धव ठाकरेंनी घेतल्या, काँग्रेसने 17 घेतल्या, 10 जागा शरद पवारांनी घेतल्या, असं 48 जागांचं वाटप झालं. आणि भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला 28 जागा आल्या आणि 15 जागा या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आल्या आणि 5 जागा अजित पवारांना आल्या. आणि त्या 5 मधून एक जागा ही परभणीची, ही रासपला म्हणजेच जानकरांना देण्यात आली. अशा प्रकारचं हे 48 जागांचं दोन्ही पक्षांचं जागा वाटप झालं, कमी अधिक प्रमाणामध्ये मागे पुढे जागा वाटप झालं. पण एकंदरीत या सगळ्या महाराष्ट्रात आपण प्रचार पाहिला असेल, महाराष्ट्रात एकतर जेव्हापासून एकनाथ शिंदेंचं आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं तेव्हापासून मराठा आंदोलन पेटलं. अर्थात फडणवीस जेव्हा सत्तेत येतात तेव्हा अनेक आंदोलनं, अनेक संघटना ह्या आंदोलनं करायला येतात. हे एक समीकरण आहे. आणि जरांगेंनी ते आंदोलन मराठ्यांचं इतकं पेटवलं की भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या तीनही पक्षाला मराठ्यांनी पूर्णपणे टाळलं असं म्हणावं लागेल. आणि हे सगळं आंदोलन एका वळणाला येऊन ठेपलं. शरद पवारांनी, उद्धव ठाकरेंनी या आंदोलनाचा अतिशय व्यवस्थितपणे आपल्या बाजूने फायदा करून घेतला आणि मराठी समाजाला किंवा मराठा समाजाला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कसं वळवलं हे देवेंद्र फडणवीसांना आणि एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना समजलं सुद्धा नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता 40-42 जागा 2019मध्ये निवडून आल्या, त्या अगदी महाविकास आघाडीच्या जागा 30-32 येतात आणि यांच्या जागा बाकी 17 येतात. इतका दारुण पराभव भारतीय जनता पार्टीचा आपण पहिल्यांदा पाहिला. 23 जागांवरून 9 जागा भारतीय जनता पार्टीच्या पाहिल्या, 7 जागा शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदेच्या आल्या आणि एकमेव जागा अजितदादांची तटकरेंची आली. अजितदादांची पत्नीसुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हारली आहे. हे सगळं पाहिलंय आपण. भारतीय जनता पार्टीला सबसेल लोकांनी महाराष्ट्रामध्ये नाकारलं, याचं काय कारण आहे? या आपण आता याचे कारणं हे ते या सगळ्या गोष्टी अनेक दिवस त्याचं चर्चा होईल, अनेक विश्लेषणं येतील. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी आज पत्रकार परिषद घेऊन जी काही गोष्ट सांगितली,
शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेल्या आहेत, ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे. अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मग सोयाबीन असेल, कांदा असेल किंवा संविधान बदलणारे, भारतीय जनता पार्टीचं जर तिसऱ्यांदा सरकार आलं तर संविधान बदललं जाईल, आरक्षणाच्या बाबतीत किंवा जी काही वोट बँक आहे, जिहाद आहे, वोट जिहाद आहे किंवा काही लोकांना, मायनॉरिटींना घाबरवण्याचं काम जे काही केलं त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे अजित पवारांना टाळलं, या सगळ्या गोष्टी आहे. आणि मग राजकारणामध्ये कुणीतरी काहीतरी सांगत असतो की मी याची जबाबदारी घेतो, त्याची जबाबदारी घेतो, पक्ष नेतृत्वाने ती जबाबदारी घ्यायची असते. खरं तर प्रदेश अध्यक्ष म्हणून समजा भारतीय जनता पार्टीचा मोठ्या प्रमाणात पराभव झाला तर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे, मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार, दोघांनी राजीनामे द्यायला पाहिजे. फडणवीसांनी तसं पाहिलं तर संघटनेमध्ये काम त्यांनी मदत केली, ते सरकारमध्ये होते, पण तसं न होता फडणवीस हा एक प्रामाणिक माणूस आहे. त्या माणसाने बघितलं की आपल्या नावाचा जो ढिंगोरा पिटवतोय, आपल्या नावाने लोक शिव्या देतात आहे, अनेकांना आपलं तोंड महाराष्ट्रामध्ये चालत नाही, त्यापेक्षा आपण थांबा, या सरकारमध्ये केंद्रीय नेतृत्वाने माझी सुट्टी करावी, मला संघटनेमध्ये काम करायचे, येणाऱ्या 4 महिन्यांनी विधानसभेमध्ये काम करायचे, मला आता मंत्री म्हणून राहण्याची इच्छा नाही, अशी इच्छा व्यक्त करून टाकली. खरं तर इतका मोठेपणा कुणी करत नाही आणि हे स्टँडर्ड लेवलचं काम आहे, कोणाचंही येड्या गबाळ्याचं काम नाही आहे. जो माणूस उपमुख्यमंत्री पदी बसलेला आहे तो माणूस म्हणतोय की मला राजीनामा द्यायचा आहे, मला मोकळं करा. याला सुद्धा मोठं मन लागतं आणि मोठा माणूसच आणि मोठ्या मनाचा माणूसच ही कुणी अशी वक्तव्य करतात. छोट्या मनाचे माणसं अगदी बाहेर तुम्हाला कमरेमध्ये लाद घालून हुसकेपर्यंत राजीनामा देत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये चांगली माणसं वाईट माणसं येत राहतील, जात राहतील. पण फडणवीसांचा यात गेम झालाय का? फडणवीसांना कोणी त्रास देतंय का? फडणवीसांमध्ये आणि समजा भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये, मग महाराष्ट्रातले पदाधिकारी असतील यांच्यात काही वाद आहेत का? किंवा फडणवीसांमध्ये आणि राष्ट्रीय नेतृत्वामध्ये काही खटाटोप आहेत का? किंवा विनोद तावडेंचं किंवा फडणवीसांचं काही वैर आहेत का? विनोद तावडे काही केंद्रीय नेतृत्वाला वेगळं काही सांगतात आहे का? या अनेक गोष्टी आहेत. हे शीत युद्ध आहे का? किंवा अमित शहांचं फडणवीसांचं काही जमत नाही असं आहेत का? या सगळ्या गोष्टी शोधल्या पाहिजे आणि त्या तशा जर असतील तर त्यामध्ये पक्षाचं नुकसान होईल. एकमेकांचे तुम्ही पाय ओढायचा धंदा जर केला तर मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाचं नुकसान होईल आणि हे टाळायचं असेल तर या गोष्टी टाळल्या पाहिजे. पण फडणवीसांना तसं पाहिलं तर राजीनामा द्यायची गरज नाहीये. या सगळ्या गोष्टी होत असतात. पराभव आहे, आज पराभव होईल तुमचा, उद्या विजय होईल. एका पराभवाने इतकं खचून जाण्याची गरज नाही आणि सातत्याने विजय मिळाला म्हणून कोणी खूप आनंदी होण्याची काही गरज नाही. खरं तर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात, ते देशाच्या नागरिकांनी त्यांच्यावर तिसऱ्यांदा विश्वास टाकलाय. काँग्रेसला 10 वर्षांनी सुद्धा 99 पार करता आलं नाही आणि ते फटाके वाजवतात ते आणि मोदींना सांगतात की मोदींची हार झाली.
272चा आकडा लागतो, 99वर पंतप्रधान होत नाही. हे काँग्रेसच्या खरं तर त्या मूर्ख प्रवक्त्यांना समजलं पाहिजे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, सत्ता येईल, सत्ता जाईल, आपण आपलं कार्य करत राहिलं पाहिजे. फडणवीसांना वारंवार जे काही काही नालायक लोकांनी महाराष्ट्रामध्ये टार्गेट केलं, त्यामुळं फडणवीसांना दुःख होणं साहजिक आहे. त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगलं डेव्हलपमेंटचं काम केलं आहे. मुंबईसुद्धा त्यांनी अतिशय चांगली बनवली. मग मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल किंवा सागरामध्ये अनेक मार्ग असतील, मुंबईची स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टी. आणि जो काम करतो त्याला जेव्हा चांगले परिणाम येत नाही, चांगले निकाल येत नाही, तर अशा माणसाला दुःख होणं साहजिक आहे. आणि काही लोक फडणवीसांचा एकेरी उल्लेख करतात, व्हॉट्सअपवर शिव्या देतात, कधी सोशल मीडियावर देतात, अक्षरशः त्यांच्या परिवाराला सुद्धा घालून पाडून लोक जेव्हा बोलतात तेव्हा माणसाला वाईट वाटतं, कोणालाही वाटेल. पण राजकारणामध्ये इतकंही खालच्या तऱ्हेच्या पद्धतीनं राजकारण महाराष्ट्रात जे झालं, काय विरोधी पक्षांनी ज्या पद्धतीने राजकारण नेलं, ती महाराष्ट्राची संस्कृती नाही. फडणवीसांनी कधीही कोणाला एकेरी भाषेत कधी उल्लेख केला नाही, न कोणाच्या आई बहिणीवर कधी वाईट बोलले. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं लोकांनी पण विचार करून जो तो ज्याच्या त्याच्या राजकीय व्यवस्थेत असतो, पण तुम्ही एकदम कोणाचं तरी फक्त रेष कमी करायची, एखाद्याचा ग्राफ वरती चाललाय म्हणून त्याला बदनाम करायचं किंवा त्याला शिव्या घालायच्या, त्याच्या जातीवरून बोलायचं, त्याच्या शारीरिक व्यंगावरून बोलायचं, ही देशाची महाराष्ट्राची संस्कृती नाहीये, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि फडणवीसांना राजीनाम्याची गरज नाही, राजीनामा देऊ नये फडणवीसांनी. या सगळ्या विरोधकांच्या माकड चेष्टांना फडणवीसांनी बळी जाऊ नये. सत्ता येईल, सत्ता येणार नाही, पण फडणवीसांनी महाराष्ट्र सोडू नये हे आमचंही म्हणणं राहील. त्यांनी तो विचार करावा. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.